हगवणे कुटुंबीय होते का?
याला कारणीभूत हगवणे आहेत आणि त्याचंही आपल्या समोर थोड्याच दिवसात ते पण उलगडा होईल.
अजून एक दुसरा एक आरोप आहे, तुम्ही शंभर लोक घेऊन त्या निलेश चव्हाणच्या घरी शंभर लोक घेऊन गेला होता बाळ आणण्यासाठी, त्यामुळे त्यांनी तुम्हाला कदाचित बंदुकीचा धाक दाखवला असं त्यांचं म्हणणं आहे.
वकिलांनी एक असा एक व्यावसायिक संबंध एका बरोबर सुरू आहे.
आणि या प्रकरणात ते जे बाळ होतं ते या निलेश चव्हाणकडे त्या हगवणे कुटुंबियांनी सांभाळण्यासाठी दिलं होतं. तुम्ही शंभर लोक घेऊन मॉब घेऊन त्याच्या घरी गेला, त्यामुळे त्यांनी तुम्हाला दमदाटी केली असा एक त्यांनी आरोप केला.
बर बर आता तुम्ही म्हणता की त्यांनी असा आरोप केलाय, जर त्यांची सून मयत आहे, तर हे मयत आहे म्हणतात, तर त्यांना हे असं सुचलं कसं की बाळाला सांभाळायला द्यायचं? सांभाळायला जर आपली सून मयत झालेली हे सोडून आणि हा निलेश चव्हाण त्या वेळेला कसा, ज्या वेळेस माझ्या मुलीला मारलं गेलं मग माझ्या हिशोबाने मी निलेश चव्हाणलाच याच्यात आरोपी म्हणून हे करेल, की ह्या पण त्या कटात सामील होता, निलेश चव्हाण सुद्धा या कटात सामील आहे असं मी ठामपणे सांगतो तुम्हाला. हे जर म्हणतात की बाळाला घेऊन गेला, निलेश चव्हाण बाळ होतं, बाळ घराच्या तर बाहेर नव्हतं, वैष्णवीच्या तर जवळच होतं. याचा अर्थ काय की हा निलेश चव्हाण वैष्णवीच्या जवळच हे सगळं कुटुंब होतं आणि ह्या ह्या कटात हाही सामील आहे असे माझ्या ठाम आरोप आहे त्यांच्यावर.
पण तुम्ही बाळ आणण्यासाठी जेव्हा त्या निलेश चव्हाणच्या घरी गेला होता ते शंभर लोकांचा मॉब घेऊन गेला होता असं देखील त्यांचं.
नाही नाही शंभर
बाळ आणण्यासाठी गेला हा माझा भाऊ गेला होता. बाळ आणण्यासाठी माझी मानसिकता नव्हती. ज्या वेळेस बाळ आणायचं, माझ्या मुलीचे मयत झाल्यानंतर तिची अंतविधी अंतविधी चालू झाला. दुसऱ्या दिवशी अंतविधीच्या दुसऱ्या दिवशी माझे दाजी उत्तम बैरट, मोहन कसपटे या आमच्या सगळ्यांची यांची चर्चा झाली. चर्चा झाल्यानंतर उत्तम बैरटांनी करिश्मा हगवणेंना सकाळी सात ते साडेसात वाजता फोनही केलेला आहे, तोही आपण त्या ह्याच्यात शोधून पहा, तोही नंबर मिळेल करिश्माच्या मोबाईलवरती. हे केल्यानंतर त्यांना सांगितलं की आमचं बाळ आमच्याकडे द्या, आमची मुलगी गेली त्या मुलालाही तुम्ही काय करसाल. त्यावेळेस तिने एक दिवस दोन दिवस काही आणून दिलं नाही. त्यानंतर त्यांच्याच राज राज rajendra hagawaneच्याच सख्या भावानी मोठ्या जय प्रकाश हगवणे यांनी उत्तम बैरट यांना फोन केला आणि फोन करून त्यांनी सांगितलं की तुमचं बाळाला घेऊन जा, ते बाळाला खूप भेंडसाळ होती, ते रडते, तिकडे नीट सांभाळलं जाणार नाहीये असं आम्हाला कळलेलं आहे, तर तुम्ही बाळाला येऊन घेऊन जा. त्यावेळेस माझा भाऊ मोहन कसपटे आणि आमचे दाजी उत्तम बैरट हे दोघं प्रभात रोडला हगवण्यांच्या घरी गेले. हगवणे म्हणजे जयप्रकाश हगवणे, rajendra hagawaneच्या घरी हे दोघं तिघं जाऊन त्यांच्या मुलीला घेऊन त्या निलेश चव्हाणच्या घरी गेले. घरी गेल्यानंतर ज्या वेळेस मुलाचा आजा जयप्रकाश हगवणे यांनी बाळाची मागणी केली की हा माझा नातू आहे, बाळाला आमच्याकडे, त्यावेळेस निलेश चव्हाणनी बंदुकीचा धाक दाखवून त्या आजोबावरच पिस्तुलाचा धाक दाखवून म्हणले तुम्ही कोण, तुमचा काय संबंध आणि ही लोक कोण, यांना आम्ही ओळखत नाही आणि तुम्हालाही ओळखत नाही, तुम्ही आजोबा आहे का काय मी तुम्हाला अजून पाहिलेलं नाही. जर ह्या निलेश चव्हाणला त्या मुलाचा आजोबा माहित नाही आणि हे असं कसं सांगू शकतात की मा बाळाला मुलाला सांभाळायला दिलं होतं, निलेश चव्हाणकडे सांभाळायला दिलं होतं. म्हणून माझा ठाम आरोप आहे त्यांच्यावरती की हा कटात सहभागी असू शकतो. हे बाळ गेलं कसं त्याच्याकडं, ही माझी मागणी आहे आपल्या माध्यमातून.
बाळ नेमकं कुणी आणून दिलं होतं याची काही माहिती आलेली आहे?
त्या दिवशीच वारजे पोलिसांकडे तक्रार दिली होती.
नाही, बाळ बाळ आणून दिलेलं अज्ञात व्यक्तीने आमच्या भावाला आणून दिलं.